श्री स्वामी समर्थ. चला तर आज मला होता half kg Disney princess theme केकचा order. तर फ्लेवर मी बनवत आहे कुल्फी फालुदा फ्लेवर आणि हा फ्लेवर खूप छान लागतो. तुम्ही जर कधी ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा. पण यामध्ये ना मी जो बेस आहे तो मी पायनॅपल फ्लेवरचा बेस बेक करून घेते आणि त्यामध्ये हे कुल्फी फ्लेवरचं मी सिरप वापरते आणि ते मी यूज करते. तर त्यामुळे खूप छान असं एक फ्लेवर येतो पायनॅपल विथ कुल्फी फालुदाचं. हे माझं फ्युजन म्हणजे मी स्वतः क्रिएट केलेलं फ्लेवर आहे, त्यामुळे हा खूप चालतो आणि छान पण लागतो. स्पेशली मलाही खूप आवडतो. तर इथे एक बेस ठेवून घेतला होता, त्याला चांगला सोक केला. कुल्फी फालुदा सिरप पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने मी केक पूर्ण सोक केला. नंतर एक लेअर क्रीमची दिली. क्रीमवरती परत मी सिरप टाकलं, मिक्स केलं आणि त्यावरती परत एकदा सिरप टाकून ते प्लेन पसरून घेतलं आणि मग नंतर दुसरा लेअर ठेवला. आता दुसरं लेअर ठेवल्यानंतर साईडला जे गॅप आहे ती खूप मोठी गॅप आहे, ती गॅप आपल्याला नेहमी भरून घेतली पाहिजे. जर डायरेक्ट तुम्ही वरती क्रीम टाकलात तर केक एका साईडला झुकतो आणि मग फिनिशिंग चांगली येत नाही. त्यामुळे साईडनी पहिला आपल्याला गॅप भरून घ्यावं लागेल, मग त्याला तो एक बॅलन्स होईल आणि मग आपण दुसरा लेअर ठेवून सेम प्रोसेस करून घ्यायचं आहे. असं करून मी हे पूर्ण केक 3 लेअरमध्ये सेम ॲज it is प्रोसेसमध्ये फिनिश करून घेतलेला आहे, म्हणजे क्रमकोट करून घेतलेला आहे त्याला. आता ह्याला मला पिंक कलरनी कवर करायचं आहे, तर मी पिंक कलरचं क्रीम बनवत आहे. यामध्ये पिंक कलर टाकलेला आहे आणि मी लहान मुलांचा केक असतो त्यामुळे खूप खूप म्हणजे खूप कमी कलरचा वापर करते, कारण मला डार्क कलर स्पेशली मलाही नाही आवडत आणि मी लहान मुलांना देतच नाही, कारण मोस्टली मला लहान मुलांच्या केकच्या ऑर्डर जास्त असतात आणि मला ते नाही चांगलं वाटत जास्त कलर घातलेलं दिलं. थोडंसं बेबी कलरमध्येच आपण त्यांना दिलं तर ते छानही वाटतं आणि खायलाही चांगलं लागतं. तर अशा प्रकारे मी पिंक कलरची क्रीम पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे आणि पूर्ण केकला असं कवर केलेलं आहे. आता पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून लावलेल्याचा फायदा काय होतो की क्रीम इव्हनली लागते आणि फिनिशिंग फास्ट येते. आता मला डायरेक्टही लावता येते पॅलेट नाईफने, मी डायरेक्टही करू शकते, पण जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. आणि कधी कधी मलाही पटापट आवरायचं असेल तर मी हे पायपिंग बॅगचंच मेथड वापरते, कारण ते एकदम बेस्ट वाटतं आणि छान वाटतं, मला सोयीस्कर वाटतं आणि जास्त मेस पण नाही होत. तर त्या पद्धतीने मी क्रीम लावून घेते, साईडनी स्क्रॅपरनी फिनिश करून घेते आणि वरच्या साईडला टॉपला असं पॅलेट नाईफनी, माझ्याकडे छोटे पॅलेट नाईफ, मोठे पॅलेट नाईफ दोन्ही आहेत. छोटा केक असेल तर मी छोटा वापरते, मोठा केक असेल तर मी मोठा वापरते. तर अशा पद्धतीने मी वरून आणि साईडून पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे, फिनिशिंग करून घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला प्रॅक्टिस करत राहायला पाहिजे. आता मी गेली सहा वर्ष झाली केक बनवते, त्यामुळे मला हातामध्ये बसून गेलेला आहे. तुम्ही जर बिगनर्स असाल तर तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिसने होईल. तुम्ही 5-6 केक बनवा, तुम्हाला आपोआप फिनिशिंग येऊन जाईल. आणि त्यानंतर मग हे केक पूर्ण असं फिनिश करून घेऊन मला आता फक्त यावरती ते डिझनी प्रिन्सेसचा फ्रॉक आहे तो मला काढायचा आहे, म्हणजे तिचा जो ड्रेस आहे तो मला काढायचा आहे. तर मी येलो कलरचं पायपिंग बॅगमध्ये कलर भरून घेतलेला आहे आणि त्याला एक नोझल लावलेला आहे, पुढं पान नोझल लावलेला आहे, पान ज्याच्याने आपण पानं काढतो ती नोझल मी वापरलेली आहे इथे. आणि अशा पद्धतीने मी तो सिंड्रेला म्हणजे ज्या प्रिन्सेसचा फ्रॉक आहे तो मी काढून घेत आहे. आणि ते चारी बाजूला 4 सिंड्रेला असणार आहेत, तर मी दोन्ही साईडला सेम कलर असा यूज करून ते कलरचे त्याच कलरचे ड्रेस काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीने ते इझिली आपल्याला ड्रेस तिचा फ्रॉक जो आहे खालचा तो आपल्याला क्रीमनीच करता येत आहे. आता टॉपर्सही मी डायरेक्ट लावू शकले असते, पण थोडंसं क्रीममध्ये आपण आर्ट म्हणजे आपलं क्रिएटिव्हिटी वाढवली तर केक अजून छान दिसायला लागते. तर मग वरती जे मी टॉपर्स लावले ते पेपर टॉपर्सच आहेत, त्याला थोडंसं कट करून तिच्या त्या फ्रॉकवरती म्हणजे बरोबर तो पोर्शन तिथे लावून ती अशी एक डॉल उभी आहे अशी तिथे छान असं ते लुक येतं आणि मग ते छान दिसायला लागतं. अशा पद्धतीने मी टॉपर्स लावून घेतलेले आहेत. आता अजूनही मला टॉपर्स लावायचे आहेत काही. हे तिच्या नेम टॉपर्स आहे, असं क्राऊनसारखं आहे आणि त्याच्यावरती नेम आहे, कसं नाव लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रिन्सेसचा महल आहे तिचं, त्याचंही पेपर टॉपरच आहे, तेही मी लावून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी ते कवर केलेलं आहे सगळं लावून. आता हाफ kg cake म्हटल्यावर जास्त काही आपण करू शकत नाही, मग तो खूप भरल्यासारखं दिसतं, म्हणून मी सिम्पल सोबर थोडेसेच केक टॉपर्स यूज करून असं काहीतरी क्रिएटिव्ह बनवलेलं आहे. आणि त्याच्यावर थोडंसं कलर स्प्रिंकल टाकते. मोस्टली मी लहान मुलांच्या केकवर टाकतेच, कारण त्यांना ते स्पेशली आवडतं आणि ते मला आवर्जून सांगतात की मुझे स्प्रिंकल चाहिए आंटी, मुझे स्प्रिंकल डाल के ही चाहिए केक. तो ठीक आहे, स्प्रिंकल मी त्यांना थोडंसं टाकून देते. तर हा केक डिझाईन अशा तऱ्हेने मी बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या साईडला जो कपकेक आहे तो मी माझ्यातर्फे त्या मुलीला गिफ्ट केलेला आहे, तर ते मी एक्स्ट्रा त्यांना दिलेलं आहे. आणि तुम्हाला कसा वाटला केक आणि फिनिशिंग कशी वाटते माझ्या केकची, डिझाईन्स कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही जर शिकायचं असेल, बनवायचं असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देईन. आणि सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. बाय.